या ठिकाणी सावळाराम पक्षाने या ठिकाणी कुस्ती मारलेले बाळकू मोरे शंभर रुपये बक्षीस.
हॅलो हॅलो हॅलो, बाबू मोरे यांच्या उजव्या हातातून पैलवान तळेशवाडीचे आणि डाव्या हातातून हा केवाडीचे कसं कुस्ती एक डाल आणि दोनशे रुपये. मोरे कुस्ती कितपत जाऊ द्या. एक ढाल इनाम आहे. सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती एक ढाल आणि शंभर रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. शंभर रुपये आणि एक ढाल इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या. बाहू मोरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती शंभर रुपये आणि एक बादली इनाम आहे. पैलवान जरा फिरवा असा. एक बादली आणि एकशे अकावन्न रुपये पैलवान जोड येऊ द्या. भाऊ मोरे यांच्या हातात जो पैलवान फिरतोय त्याच्यावरती एक बादली आणि एकशे अकावन्न रुपये इनाम आहे. पैलवान जोड येऊ द्या.
डाल दे ना डाल.
गाडी किती इनाम आहे?
एक डाल
एक लाख शंभर रुपये.
सीताराम गागरे यांच्या हातात जो पैलवान आहे दोनशे रुपये आणि एक फोटो. जोड येऊ द्या जोड. अतिशय चांगल्या कुस्त्या चाललेल्या आहेत.
गणेश काशीनाथ लांडे यांच्याकडून सुद्धा आपल्या कळंगमाता आखाड्यासाठी एक ढाल आलेली आहे. आणि सार्थक चिमाजी लांडे यांच्याकडून सुद्धा एक ढाल आली आहे.
अतिशय चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी कुस्तीचा आखाडा चाललेला आहे. या ठिकाणी डावपेच लहान लहान पैलवानांचा अतिशय सुंदर चाललेला आहे. या ठिकाणी डोळ्याचे पारणं भेटतील असं या ठिकाणी डावपेच चालू आहे. हा योग्य निर्णय द्यायचे सुद्धा. पाठीमागच्या कुस्तीकडे लक्ष द्या सुदाम, पाठीमागच्या कुस्तीकडे लक्ष. कुस्त्या लागलेल्या आखाड्यात चालायचंय, सोडून परत लावा, इकडे पुढे लावा, इकडे परत सोडून. हा अतिशय चांगल्या कुस्तीचा पैलवान या ठिकाणी आपला डाव दाखवतात, कसरत दाखवतात, मेहनत दाखवतात. आणि या ठिकाणी लहान लहान घेऊ नका आता पैलवान, लहान घेऊ नका.
सगळ्यात गडबड गोंधळ होतोय, शांतता राखायची आहे. फुलाजी मोरे यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे आणि शिवाजी मोरे यांच्या हातात दोन्ही पैलवान आहेत. एक एक ढाल आणि एक ढाल दोनशे रुपये इनाम आहे. जोड येऊ द्या. फिरते जरा बघा, जोड येते का? एक ढाल दोनशे रुपये, एक ढाल अडीचशे रुपये. शिवाजी बघा जोड येते का? जोडात लावा. एक ढाल अडीचशे रुपये. नाही जोड. अतिशय चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी पंचांनी निकाल दिलाय. कुस्ती निष्पक्ष झाले. कोणी आज नाव आहे, किती इनाम आहे? एक ढाल शंभर रुपये लावून टाका. करू आपण. शिवाजी मोरे यांच्या हातामध्ये जो पैलवान आहे ना त्याच्यावरती एक ढाल आणि दोनशे रुपये इनाम आहे. जोड एवढे दोन. एक ढाल दोनशे रुपये, एक ढाल अडीचशे रुपये, एक ढाल अडीचशे रुपये, एक ढाल तीनशे रुपये इनाम आहे. चला जोड येऊ द्या. शिवाजी मोरे यांच्या हातामध्ये पैलवान फिरतोय. आले बघा, जमते का बघा. नसेल तर तो सोडून दुसरा धरा. या ठिकाणी कळंजा माता यात्रा उत्सव मोठ्या थाटाने कालपासून सुरू आहे. त्या निमित्ताने कळंजा माता यात्रेमध्ये या ठिकाणी एक मोठी घंटा या ठिकाणी नितेश वाळको मोरे इंजिनियर यांनी त्या दिवशी आला आणि त्याच्या डोक्याला घंटा लागली म्हणून त्यांनी एक मोठी घंटा या ठिकाणी आणलेली आहे. मी गावचे ग्रामस्थ या ठिकाणी नामदेव मोरे आणि युवराज बागडे यांना विनंती करतो की लोक लोकार्पण सोहळा म्हणून आपण आखाड्यात जायचे आणि त्याच्या हातची ही घंटा स्वीकारायची आहे. चला नितेश, हा दोघांनी घंटा आपल्या गावकरी मंडळाच्या ताब्यात घ्या आणि ती घंटा गावकरी मंडळाने मंदिराच्या समोर कळंजा मातेच्या एकदम लावायचे. अतिशय चांगली घंटा आहे. घंटा दिल्याबद्दल नितेश मोरे वाळको वाय वायमेनचे चिरंजीव इंजिनियर यांचं खूप खूप आभार. चला पुढची कुस्ती घ्या. सुदाम मोरे यांच्या उजव्या हातातील पैलवान देवळे डाव्या.